महिन्याकाठी बघा मला साठ ते पासष्ट हजार रुपये राहतात. ह्या धंद्यात येण्याचं मुख्य कारण म्हणजे अटॅक, स्वतः अनुभवलेला प्रसंग. लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊनपासून वाढलेला आहे. बाबा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत.
वाढत चाललेली बेरोजगारी आणि हातात डिग्रीची भेंडुळे घेऊन नोकरीसाठी फिरणारे तरुण आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतात. पण धाराशिवच्या तुषार भोसले या सिव्हिल इंजिनियरची डिग्री घेतलेल्या तरुणानं नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभा करून लाखो रुपये कमवू लागलाय. धाराशिवच्या तुषार मोहन भोसले या तरुणाचं शिक्षण सिव्हिल इंजिनिअरिंग झालं आहे. तुषारला नोकरीसाठी अनेक कंपन्यात संधी येत होत्या, पण त्या नोकऱ्या नाकारत तुषारनं धाराशिव येथील बार्शी नाका येथे लाकडी तेलघाणा सुरू करून वर्षाकाठी लाखो रुपये कमवत आहे.
ह्या धंद्यात येण्याचं मुख्य कारण म्हणजे अटॅक. तो अटॅक म्हणजे स्वतः अनुभवलेला प्रसंग. तर दोन हजार अठरा साली वडिलांना अटॅक आला होता. अटॅक आल्याच्या एकदम पहाटे पहाटे चार साडेचारच्या दरम्यान अटॅक आला होता. त्यावेळेस आम्ही बार्शीला घेऊन गेलो. बार्शीला घेऊन गेल्याच्या नंतर एक सात आठ लाख रुपये खर्च झाला. मग खर्च झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही खर्च तुमचा होऊ द्या, पण माणूस वाचला हे महत्त्वाचं आहे. मग तिथून डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्ही लाकडी घाण्याचं तेल खात जावा. चार पाच महिने आम्ही काय रिस्पॉन्स दिला नाही की बाबा ठीक आहे जाऊ द्या, खाऊ नाही खाऊ. परत एक चार ते पाच महिन्याच्या नंतर वडिलांना परत त्रास व्हायला लागला. त्रास व्हायला लागल्याच्या नंतर आम्ही काय केलं, नाही बाबा म्हटलं आता निश्चय करून लाकडी घाण्याचं तेलच आणायचं म्हटलं. मग लाकडी घाणे तर आपल्या भागात नव्हते. मग त्यामुळं आपण काय केलं, बाबा सोलापूरला जाऊन लाकडी घाण्याचं तेल, करडई आणि शेंगदाण्याचं तेल आणत होतो आपण सोलापूरला जाऊन. मग ते दर महिन्याला जायचं, तेल घेऊन यायचं. त्यात आपला काय मेळच लागत नव्हता किंवा सगळी कामं सोडून तिकडं जायचं, तेल घेऊन यायचं, लांब पडत होतं. मग आता करायचं काय? असंच बघत बघत एक सेकंड हँड लाकडी एक ते एक सेकंड हँड घाणा घेतला. मग त्या घाण्यावरून आपण काय करायला लागलो की घरच्या घरी आपलं पाच किलो दहा किलो तेल गाळप करायचं आणि खायचं, हे चालू केलं. आणि महिन्याला साधारणतः आपलं पावणे दोन ते दोन टनाच्या आसपास विक्री आहे तेलाची. मागणी चांगली आहे. सुरुवातीला एक दोन किलो होतं, आज महिन्याला दीड ते पावणे दोन दोन टनापर्यंत तेलाला मागणी आहे. लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊनपासून वाढलेला आहे. बाबा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्यांना आज प्रत्येक गोष्टीत विचार करून घ्यायला लागले, प्रत्येक गोष्टी चांगल्याच खायला लागली.
एक महिन्याला उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
उत्पन्न महिन्याला महिन्याकाठी बघा मला साठ ते पासष्ट हजार रुपये राहतात आणि सर्व म्हणजे पगारी वगैरे देऊन साठ ते पासष्ट हजार रुपये आपल्या हातात राहतात.
महिन्याला?
दोन हजार अठराला तुषारच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना लाकडी घाण्याचे तेल खाण्यास सांगितले होते. जुनी लाकडी तेल घाणा घेत घरापुरते लागणारे तेल काढण्यास सुरुवात केली. त्यानंतर लाकडी घाण्याचं तेल आरोग्यासाठी चांगलं असल्या कारणाने आजूबाजूच्या गावातील लोकांना त्यांच्याजवळील शेतमाल विकून तेल गाळून दिले जात असल्यामुळे मागणी अधिकच वाढत गेली.
खात्रीशीर आणि अं, चव व्यवस्थित, चव चांगली आहे.
हां, काय फायदा आहे नेमका?
शरीरालाही चांगलं आहे ना.
किती दिवसापासून तुम्ही लाकडी घाणा तेल वापरता?
आता वर्ष दोन वर्ष वापरायला, आता घरी वापरायला, पुन्हा बहिणीला हैदराबादला.
हां.
सिव्हिल इंजिनिअरिंग होऊन सुद्धा तुषार भोसले याला नोकरी करणे नसल्याने त्याने लाकडी घाणा टाकण्याचं ठरवलं. त्यातून धाराशिव शहरातच लाकडी तेल घाणा सुरू केला. त्यानंतर सुरुवातीला मागणी कमी होती. आता मात्र धाराशिवमधून महाराष्ट्रभर लाकडी घाण्याने काढलेल्या सूर्यफूल, जवस, शेंगदाणे, तीळ, करडी, मोहरी आणि खोबरे तेलाची मागणी वाढत आहे. या लाकडी घाण्यावर पाच मजूर आहेत. सर्व खर्च वजा होता महिन्याकाठी साठ ते पासष्ट हजार रुपयांची कमाई होत असल्याचं तुषार भोसले यांनी सांगितलं.
मी तर हा उद्योग करतोयच, पण माझ्यामार्फत जे बाबा आपले कामगार आहेत ते पाच ते सहा जणांना आपण रोजगार देतोय महिन्याला, आणि त्यातून त्यांचंही पोट भरतंय आणि आपलंही व्यवस्थित चालून जातंय. आणि आपलं आता बघा पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाशिक, यवतमाळ, बीड, जालना, पुणे, नगर, परत आपलं मुंबई, परत कोल्हापूर साईडला आपलं होलसेलमध्ये तेल जातं, ते त्यांचं पॅकिंग करून तिकडे विकतात लाकडी तेल आपलं.
स्वतःच्या व्यवसायातून कशी प्रगती करता येते याचं उत्तम उदाहरण तुषार यानं दिलंय. रामेश्वर शिंदेसह अमेय पाठक, Lokmat, छत्रपती संभाजीनगर.